ठेवल्या, स्नानाकरता खाली उतरली. बाकीचे माणसं स्नानाकरता खाली उतरोस तर म्हाताऱ्यानं मोबाईल काढला. हॅलो, पडला का पाऊस? म्हातारी म्हणे ते बियाला किडे लागू दे नको बरं. म्हातारी म्हणे तुम्ही काळजी करू नका, मी पद्धतशीर बी ठेवते. मग म्हाताऱ्यानं मोबाईल बंद केला, म्हाताऱ्यानं स्नान केली, ज्ञानोबराच्या समाधीचं दर्शन घेतलं. दुसऱ्या दिवशी प्रस्थान झालं आणि ज्ञानोबराचा पालखी सोहळा पुण्यात आला. पुण्यात एकदा ज्ञानोबराचा सोहळा आला आणि एकादशीच्या दिवशी सकाळी ज्ञानोबराचा सोहळा पुण्यातून सासवडपर्यंत धकला की सासवडच्या घाटात जगातला केवढाही श्रीमंत माणूस असला तर सासवडच्या घाटामध्ये त्याला गावाकडची आठवण राहत, कारण ते सोहळाच असा आहे. आईसा सोहळा आनंद एका जनार्दनी नाही भेद. जगातला केवढाही माणूस असला आणि ज्ञानोबराच्या पालखी सोहळ्यात आला तर कुठल्याच प्रकारचा भेद त्याच्या अंतःकरणात राहत नाही. हे सामर्थ्य ज्ञानोबराच्या पालखी सोहळ्यात. सासवडच्या घाटात म्हातारा दिंडीत लागलं, म्हाताऱ्याला मुंगाच्या बियाचं ध्यान नाही, किशोरचं ध्यान नाही, गावाकडचं कथाही आठवण राहिलं नाही. सतरा अठरा दिवस ज्ञानोबराच्या सोहळ्यात म्हातारं चाललं, एकही दिवस म्हातारीला फोन केला नाही. पण म्हातारीला म्हाताऱ्याचा स्वभाव माहित होता की तापड म्हातारे, पाऊस लवकर पडला नाही म्हणले जर बियाला किड लागलंच तर म्हातारा आपल्याला बोलून बी उगवणार नाही. मग म्हातारीनं काय केलं, पूर्वीच्या काळात काही गॅस नव्हते, म्हातारीनं चूल पेटवली. सून शेती गेल्यावर दोन किलो बी होतं ना, अर्धा अर्धा किलो अर्धा अर्धा किलो चार भाग केले आणि दोन किलो मुंगाचं बी अर्धा अर्धा किलोच्या प्रमाणे भाजून घेतलं. मस्त करपूस मुंगाचं बी भाजलं आणि कोरलेल्या भोपळ्यात ठेवून दिलं, वरून कपडा बांधला, भोपळा लटकून ठेवला. म्हणले आता कधी पडू पाणी, कारण भाजलेला बियाला मग किड लागत, भाजून ठेवलं तिनं. बावीस दिवस सोहळा झाला. म्हाताऱ्यानं फोन केला, म्हणले पडला का पाऊस? म्हणले पडला ना काल पाऊस, मस्त पाऊस पडला रात्री. म्हणले मग ते मुंगाचं बी पेरून दे. म्हणले किड? म्हणले अजिबात नाही. म्हणले दे पेरून. मुंगाचं बी पेरून दिलं संदीप महाराज. आणि काला झाला पंढरपुरातला, सगळे माणसं गाडीत बसले, दुवादशी सोडून काला करून गोपाळपुरातून आली, प्रसाद घेतला. म्हातार म्हणजे मला चार दिवस शिल्लक राहायचे, पोरकारासारखे मुंगाचं बी आणेल विदर्भातून, सगळ्या वावरात मुंग पेरून दिला, मला चार दिवस अजून येणं आणि मुंग लवकर उगतो असं म्हणतात. म्हातारं सतरा दिवस राहिलं पंढरपुरात आणखीन, म्हणजे पहिले बावीस दिवस आणि काला झाल्यावर राहिलं म्हातारं पुन्हा चातुर्मासे महाराजाच्या मठात राहिलं, माऊली महाराजाच्या राहिलं तिथंच. बरीच म्हातारे राहते तिथं, तर आपलं बी म्हातारं राहिलं तिथंच. म्हाताऱ्याला वाटलं आता चला गावाकडं. म्हातारं सकाळी सकाळी संभाजीनगर जवळ आलं बसमध्ये. ही पुन्हा असा दिवस उगला तर संभाजीनगरच्या पुढे निघल्यावरती बाकीच्या लोकांच्या वावरातले मला अशी एवढा तसंच होती. मग म्हातारा तिथं बसमध्ये कल्पना करे, संभाजीनगर जिल्ह्यातलं हे वावरातलं मुंग जरा असा दिसतो, तर आपली जमीन तर पिशोरची आणि आपण तर विदर्भातून बी आणले, आपला मुंग असा लाल असं करत असं. म्हातारा कल्पना करी बी बसमध्ये साडेनऊ दहा वाजता बस आली, तो म्हातारं खाली उतरलं, पट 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 घरी आलं, बॅग घेऊन हातात आलं, बॅग दरवाज्यात ठेवली. वेळ कमी असल्यामुळे म्हातारं सुद्धा घरात गेलं नाही. म्हातारं म्हणे पहिलं मला तू डबा भरून दे, मला कुठं जायचंय शेतात. म्हाताऱ्याच्या डोक्यात ते मुंग होता, म्हाताऱ्याला पाहून यायचा होता. म्हातारी म्हणे असे काय करते तुम्ही, कोण्या दिंडीत होते तुम्ही, तुम्ही मध्ये या, तुम्ही हातपाय धुवा, मी तुम्हाला चहा करते, मला दर्शन घेऊ द्या, तुमच्या हाताने मला एकदा प्रसाद द्या. आणि मग तुम्ही. म्हातारा म्हणे हा तू पहिला मला डबा भरून दे, मला कुठं जायचे. म्हातारा अजिबात ऐकत नव्हतं. म्हातारी म्हणे असे काय करते तुम्ही, कोण्या दिंडीत होते तुम्ही यंदा, असं कसं दिंडी चालक होता तो, अशी काय सवय लागली तुम्हाला, तुम्ही मध्ये या, तुम्ही आधी हातपाय धुवा, तुम्हाला मी चहा करते, तुम्हाला तुमच्या हाताने प्रसाद द्या, मला पाया पडू द्या, मग तुम्ही शेतात. म्हातारा एक नाही दोन्ही जसं डबा घेतला म्हाताऱ्यानं, जसं निघलं म्हातारा काका तर चारी कोपरे फिरलं म्हातारं, मुंगाचा पत्ता नाही. गौरव महाराज बसेल तिथं एक झाड, आणि जिथं सावून टेकवेल तिथं एक झाड, डायरेक्ट तिथे एक झाड. तर हिराजी बाबाचा गेट आहे का, तुम्ही नका पाहू मांग, मी सांगतो तुम्हाला. तिथं एक झाड, इथं एक झाड आणि तिथं एक झाड आणि तिथं एक झाड. काहून उगले? जे भाजातून उगले ते उगले, जे भाजले ते उगले का नाही. मग जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, जसं मुंगाचं बी भाजल्यावर उगवत नाही ना, तसा आम्ही आमचा देह या मृत्यू लोकात जन्माला आल्यानंतर भगवान परमात्म्याच्या नामाग्नीमध्ये ज्ञानाग्नीमध्ये भाजून घेतला, वाहून घेतला. परिणाम आमच्या जीवनात जन्मही शिल्लक राहिला नाही आणि मरणही शिल्लक राहिले नाही. पहिल्या
बीज भाजनी केली नाही, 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 बीज भाजनी.
वा वा.
वा वा.